नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज समोर येत आहेत. शिंदे गटाला पडलेत कोकणात मोठे खिंडार. शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत माजी खासदारांनी केलाय मातोश्रीवर जाऊन शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश. मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी, कोण खासदार आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. उद्धव ठाकरे हे कोकण दौऱ्यावर असताना कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला धक्का बसला आहे. माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत ठाकरे सेनेत प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या सावंतवाडी येथील जाहीर सभेत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. उद्धव ठाकरेंना कमजोर करणाऱ्या भारतीय जनता पक्षाला तसेच शिंदे गटाला आता उद्धव ठाकरेंनी धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली आहे. तर ठाकरेंची प्रसिद्धी आणि लोकप्रियता पाहून अनेक मोठे नेते उद्धव ठाकरेंच्या पक्षात जाहीर पक्षप्रवेश करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला झालेल्या या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.